हात चाटतं, पाय चाटतं, सगळं चाटत बसतं.
याला पण चाटायची सवय लागली.
नाक चाट, नाक चाट त्याचं.
हे नाही चाटत ती.
ते बाय आता कायचं वास घेते काय?
ताकद लावायचंच नाही, झोपायचं नाही म्हणून.
काय फुगलाय बाई तोंड त्याचं मेल्याचं बाई.
मग काय फरक आहे दोघांमध्ये.
काय फुगलाय अरे. अरे तुझं म्हणते मी, फरक पाय दोघांमध्ये.
हे सातकर कोण आहे?
तर मंडळी, फायनली 7 दिवसानंतर डिस्चार्ज मिळालेला आहे आणि आत्ताच सिस्टरांनी इंट्राकॅथ काढलेला आहे.
नाही ना, हा सातकर ती पुस्तक हे कोण आहे?
औषधं घेऊन आले मी.
धूस
फाईल आपली क्लोज झालेली आहे.
धूस
आणि अजून एक सांगायचं तर इथे
कोणची फाईल ती सातकरची?
पाठीमागे जे पेशंट दिसतंय आपल्याला, तर पॉयझनिंगचे पेशंट आहे.
त्याच्या खालची, याच्या खालची फाईल.
आणि खरं तर जे किंचाळणं 3 दिवस मी ऐकत होते, तर ते मन हेलावणारं होतं. हल्लीची पिढी कशासाठी असे उपद्व्याप करते हेच कळत नाही. आईवडिलांचा कधी विचार करत नाही आहे की आपल्यानंतर त्यांचं काय होईल. मी हॉस्पिटलमध्ये बसून, इथंच बसून व्हिडिओ बनवते.
तुला थर्ड मंथ अजून येईन मला.
हे एक पेशंट आहे, 3 दिवस झाले, फक्त किंचाळणं, आरडाओरडा ऐकायला येतोय आणि अंगावर शहारे, मन हेलावतोय ते ऐकून.
होती ना, खरंच होती, खरंच होती, खरंच होती. 2 मिनिट खरंच.
तर खरंच तरुण पिढीने कधीही कुठलंही टोकाचं पाऊल उचलताना किमान आपल्या आईवडिलांचा तरी विचार करा. तुमचं काय म्हणणं आहे नक्की कमेंट्स करा. आणि आता मी घरी निघाले. इथे खूप छान स्टाफ आहे, मुली लाजतायत. आणि खरं सांगू का, यांना बघून मला माझे हॉस्पिटलचे दिवस आठवले की आपणही तरुणपणामध्ये हॉस्पिटलला 3 वर्ष जॉब केलेला आहे. कित्येकांना माहीत आहे, कित्येकांना माहीत नाही आहे. आणि हे सगळे दिवस मला एक क्षण असं वाटलं की मी ह्यांच्यामध्येच मिरवते स्वतःला. मी माझ्या दिवसांमध्ये हरवले. मला माझ्या हॉस्पिटलचे दिवस आठवते आणि खूप छान वाटलं मला, अगदी माझ्या घरात असल्यासारखं. पण म्हणतात ना, शहाण्याने कोर्टाची पायरी चढू नये आणि हॉस्पिटलची पायरी चढू नये, खरंच येऊ नये, स्वतःलाही त्रास होतो. तर चला आता मी निघाले घरी.
हात चाटतं, पाय चाटतं, सगळं चाटत बसतं.
याला पण चाटायची सवय लागली.
नाक चाट, नाक चाट त्याचं.
हे नाही चाटत ती.
ते बाय आता कायचं वास घेते काय?
ताकद लावायचंच नाही, झोपायचं नाही म्हणून.
काय फुगलाय बाई तोंड त्याचं मेल्याचं बाई.
मग काय फरक आहे दोघांमध्ये.
काय फुगलाय अरे? अरे तुझं म्हणते मी, फरक पाय दोघांमध्ये. मी म्हणलं काय फुगलाय.
मला खायचं फुगलं, बारीक खाते अजून. तर एवढा आता आठवडा झाला खायला नाही, काही नाही.
तारांबळ आहे आपली.
कारण बघ
ते बघ लटकलीच तिकडं, ते बघ.
ह्या दोघांमधला फरक पाय हातात.
यांचे फक्त इंस्टाला यांचेच व्हिडिओ टाकायचे.
कुठं जायचं?
<laughs>